नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी विधानसभामध्ये अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पामध्ये म- एक नवीन महिलासाठी योजना सुरू केली. ती योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता. नेमकं ही योजना का बरं सुरू केली किंवा कशामुळं आणि कोणत्या महिलांना या योजनेचा फायदा भेटणार आणि या योजनेमध्ये कोणत्या लोकांना फायदा मिळणार नाही आणि यांची सविस्तर माहिती आपण समोर पाहणार आहोत. आणि त्यापूर्वी आपण या योजनेचा G R गव्हर्मेंट रूल्स हे आपण सर्व पाहणार आहोत. त्यामध्ये प्रस्तावना, महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये अनियमितचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषाची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ टक्के व स्त्रियाची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविण्यात येत आहे. महिलाचा श्रम सहभाग पुरुषाच्या तुलनेने कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याचे प्रस्ताव आहे. शासन निर्णय राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य पोषण सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उद्देश, या योजनेचा उद्देश नंबर एक, एक राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीसाठी चालना देणे, त्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलाच्या आरोग्य व पोषण स्थितीत सुधारणा. दोन. त्यानंतर योजनेचे स्वरूप, पात्रता, कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे दीड हजारपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यास येईल. तीन. या योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील एक वयोगट एकवीस ते साठ या वर्षे वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटी घटस्फोटित, परित्याग आणि निराधार महिला. नंबर चार. या योजनेचा लाभार्थीची पात्रता. एक. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे, रहिवासी प्रमाणपत्र. दोन. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त आणि निराधार महिला. तीन. किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल साठ वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. त्यानंतर चार. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. त्यानंतर पाच. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखपेक्षा जास्त नसावे. अपात्रता आहे, जेणेकरून या मोह ज्या महिलेला या योजनेचा फायदा घेऊ शकत नाही त्या महिलेचे, ज्या महिला नंबर एक, ज्याचे कुटुंब एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल त्यांना याचा लाभ होणार नाही.
दोन, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता असेल, म्हणजे इन्कम टॅक्स जो भरणारा असेल, त्यांना ह्या महिला या योजनेचा फायदा मिळणार नाही. तीन, ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकार, स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्त घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार कर्मचारी अपात्र ठरणार आहेत. चार, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे एक हजार पाचशे रुपयेपेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल यांना होणार नाही. पाच, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार असेल यांनाही फायदा या महिलेला होणार नाही. सहा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉप कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य यांना होणार नाही. सात, ज्यांच्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशाला हा लाभ होणार नाही. त्यानंतर आठ, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्याच्या कुटुंबातील सदस्यांना नोंदणीकृत आहे अशाला लाभ होणार नाही. सदर योजनेचा पात्रता व अपात्रता निकमामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास वित्त विभाग अभिप्रा अभिप्राय घेऊन शासन मान्यता कारवाई करण्यात येईल. सहा, सदर योजनेच्या लाभ मिळण्याकरिता सादर करणे खालील काग कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. एक, योजनेच्या लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज. लाभार्थ. सहा, सदर योजनेचे लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्र सादर करणे आवश्यक आहे. त्यामध्ये एक, योजनेचा लाभार्थ्यासाठी ऑनलाईन अर्ज करणं. दोन, लाभार्थीचे आधार कार्ड. तीन, महाराष्ट्र राज्याचे अधिवास महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला ऑब्लिक. त्यानंतर चौथं, सक्षम अधिकारी यांना दिलेले कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला आणि त्यामध्ये अडीच लाखाचंच उत्पन्न असणे अनिवार्य आहे. सहा, बँक खाते पासबुक पहिल्या पानाची छायाप्रत परत. सहा, पासपोर्ट आकाराचा फोटो. त्यानंतर राशन कार्ड. सहा सात. नंतर आठ, सदर योजनेच्या अटी शर्ती पालन करण्याचे हमीपत्र. इतके डॉक्युमेंट्स, कागदपत्र या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी पाहिजेत. त्यानंतर लाभार्थ्याची निवड. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजने योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थीचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवून त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, मुख्य सेविका, सेतू केंद्र, ग्रामपंचायत ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहे. त्यामध्ये लाभार्थीची अर्ज स्वीकृत तपासणी पोर्टलद्वारे अपलोड करणे, अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करणे, अंतिम मंजुरी देण्याकरता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षाली अध्यक्षतेखाली समिती, अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याची मान्यता सदर अधिकारी म्हणजे महिला बालकल्याण विकास. ग्रामीण भागामधील अंगणवाडी सेविका, प्रवेशिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, नगरसेवक. नियंत्रण अधिकारी आयुक्त महिला बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बालविकास योजना नवी मुंबई सहनियंत्रण अधिकारी राहतील. योजनेची कार्यपद्धती, अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू केंद्र द्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली असेल. नंबर एक, पात्र महिलेस या योजनेचा ऑनलाईन अर्ज करता येईल.
नंबर दोन, ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, न ग ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत वार्ड सेतू केंद्र येथे उपलब्ध असतील. वरील भरलेले फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी सेतू सुविधा केंद्रामध्ये नियुक्ती कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. चार, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार सहा, अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल, ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण नाव, ओळखपत्र व राशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तात्पुरते ब तात्पुरतं यादी प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदाराची तात्पुरती यादी पोर्टलद्वारे, ॲपद्वारे जाहीर केली जाईल. त्यांची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येईल. ब आक्षेपाची पावती, कोणाला आक्षेप घ्यायचा असेल, काही प्रॉब्लेम असेल, अडचणी असेल, जाहीर यादीवर हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्यास जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास अधिकारी यांच्याकडे लेखी हर हरकत तक्रार नोंदवता येईल. लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकत तक्रार रजिस्टरमध्ये नोंदविण्यात जातील, ऑनलाईन अपलोड केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्यानंतर दिनांक पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदणी आवश्यक आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. ड अंतिम यादीची प्रकाशन. सदर समितीमार्फत हरकतीचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थी अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थीची स्वातंत्र्य यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत वार्ड स्तरावर, सेतू केंद्र तसेच ॲपद्वारे देखील जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल.
लाभार्थ्याच्या रकमेचे वितरण प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंकवर केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. योजनेचे उद्दिष्ट. सदर योजनेचे प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद ना नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला बाल विकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावे. तसेच गाव पातळीवर होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. सदर योजनेसाठी वेब पोर्टल, मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्याची जबाबदारी आयुक्त महिला बालविकास पुणे यांची राहील. या योजनेची लाभार्थी पोर्टलद्वारे नोंदणी होऊन योजनेचे सुरळीत कार्यान्वित करण्याकरिता तसेच पोर्टलचे संचालन डायरेक्ट डिजिट डिजिटल पद्धतीने
डॉक्टरचं आधी काम हो का की अशाला असं मॅडमचा त्या फोन येणार आहे, सगळेजण तुम्ही हॉस्पिटलला जा, तिला म्हणजे दिसावं सगळे लोक.
वेळोवेळी अद्ययावत करणे, महिला व बालविकास पुणे स्तरावर सक्षम निर्माण करण्यास त्यामध्ये विविध दहा तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात येईल. तसेच योजनेचा सुरळीत कार्यान्वित कार्यान्वित करण्याकरिता नियंत्रण ठेवण्यासाठी शासनाचे सक्षम कक्ष निर्माण करण्यात पाच तांत्रिक मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात येईल. सदर योजनेचे सनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरीय समिती गठीत करण्यात येत असून सदर समितीची रचना खालीलप्रमाणे आहे. आयुक्त महिला बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे अध्यक्ष, आयुक्त सर्व उप मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, सहसचिव उपसचिव नगर विकास विभाग मुंबई, सर्व विभागीय आयुक्त बाल बालविकास महिला विकास, सर्व उपायुक्त विकास ग्रामविकास विभाग संचालन नगरपालिका नगरपंचायत व बाल सह सचिव. तर अशा प्रकारे या योजनेचा हा G R आहे आणि या योजनेचा जो कालावधी आहे म्हणजे केव्हा सुरू होणार आणि केव्हा समाप्त होणार, योजनेची अंमलबजावणीसाठी कालमर्यादा आहे. त्यामध्ये एक अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसला, अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीसला, तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीसला, तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्यास सोळा जुलै ते वीस जुलैपर्यंत, तक्रार हरकतीचे निराकरण करण्याची कालावधी एकवीस ते तीस जुलैपर्यंत, अंतिम यादी प्रकाशित दिनांक एक ऑगस्टपर्यंत, लाभार्थी त्याचे बँकमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्टपर्यंत आणि लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टपर्यंत आणि त्यानंतरचे महिन्यात देयक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत. उपरोक्त कालावधी मोहिमेद्वारे नोंदणीकृत कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक सूचना देण्यात येईल. सदर योजनेचा अंमलबजावणी सुधारणा करण्याची आवश्यकता भासल्यास नवीन मार्गदर्शक सूचना निर्मिती करण्यात येईल. सदर योजनेचा अंमलबजावणी मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांचे सहकार्य घेण्यात येईल. सदर योजनेचे जे स्वातंत्र्य लेखी शीर्ष उपलब्ध होईपर्यंत विभागाच्या लेक लाडकी या योजनेचा अस्तित्वात असलेल्या लेख शीर्ष बावीस पस्तीस डी पाचशे चोवीसमध्ये उपलब्ध करून दिलेल्या आर्थिक तरतुदीतून खर्च मागविण्यात यावे, असा हा G R आहे. हा G R आमच्या जनसेवा न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही तो तुम्हाला देऊ, अपलोड करू. आणि खरोखरच ही लाडकी मुंब मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना खरोखरच अतिशय सुंदर योजना आहे, जेणेकरून महिलाविषयी हा मोठा निर्णय या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आलेला आहे. परंतु नवतरुण बेरोजगार या मुलासाठी सरकार कोणता निर्णय घेईल हा एक मोठा प्रश्न सरकारसमोर, प्रशासनासमोर निर्माण होत आहे. आपण पात्र JansevaNews लाईक करा, सबस्क्राईब करा, एकापासून लाखो लोकांना शेअर करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद.